लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर सध्या राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात महायुतीचे मनोमिलन मेळावे सुरू आहेत. पण बहुतेक मेळाव्यांचा आढावा घेतल्यानंतर महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र समोर आलंय आणि त्याचं मेन कारण जागा वाटप व संभाव्य उमेदवारी असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जातंय. म्हणजे मोठा भाऊ म्हणून भाजपनं लोकसभेच्या एकूण 34 जागांवर दावा केल्याच्या चर्चा आहेत, तर उर्वरित 14 जागांवर शिंदे व अजितदादा गटानं लढावं अशी रणनीती आखून भाजपकडून ठिकठिकाणी शिंदे व अजितदादा गटाची गळचेपी सुरू असल्याच्याही बातम्या आहेत. आता कालचंच उदाहरण घ्या. दक्षिण मुंबईमध्ये ठाकरे गट आपली दावेदारी सांगतोय म्हणून नाराज झालेले काँग्रेसी नेते मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केला, पण महायुतीत सुद्धा आधीच भाजपनं दक्षिण मुंबईवर दावा टोकलाय. त्यामुळे तिथंही मिलिंद देवरा यांची वर्णी लागेल याची गॅरंटी नाही. दरम्यान जिथं जिथं असं नाराजी नाट्य सुरू आहे तिथं तिथं Sharad Pawar त्यांच्या माइंड गेम्स खेळून लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या महायुतीतल्या आणि खास करून भाजपच्या उमेदवारांना फोडून आपल्या बाजूनं वळवण्याच्या प्रयत्नात आहेत अशाही चर्चा आहेत. म्हणजे मागच्या काही काळात भाजपनं जी पक्षफोडीची रणनीती आखली, आता त्याच मार्गानं Sharad Pawar त्यांचा काटा काढण्याच्या तयारीत आहेत अशा चर्चा राज्यात रंगतायत. पण मग आता असे कोणते नाराज किंवा इच्छुक नेते आहेत जे Sharad Pawar यांच्या गळाला लागू शकतात, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप हा कळीचा मुद्दा आहे. आगामी 2024च्या निवडणुकीसाठी देशभरातील 5 राज्यांवर सर्व पक्षांनी लक्ष केंद्रित केलंय. त्यात उत्तर प्रदेश 80 जागा, महाराष्ट्र 48, पश्चिम बंगाल 42, बिहार 40, तमिळनाडू 39 अशा या जवळपास 200 जागांचा समावेश आहे. देशात उत्तर प्रदेश पाठोपाठ महाराष्ट्रात 48 जागा आहेत. महाविकास आघाडीनं राज्यातील बहुसंख्य जागांवर एकमत झाल्याचा दावा केला आहे. अर्थात कोणत्या जागा कुणाकडं हे अद्याप जाहीर केलं नसलं तरी दुसरीकडे जिल्हा न्याय मनोमिलन मेळावे घेऊन जागा वाटपावरून महायुतीमध्ये सुरू असलेली खडाजंगी चव्हाट्यावर येऊ नये म्हणून प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. मागं भाजप आणि शिंदे गटाची युती झाली तेव्हा गणित बऱ्यापैकी साफ होतं, पण मध्येच दोघात तिसरा आता सगळं विसरा म्हणत शिंदे गट व भाजप आघाडीत ajit pawar गटाची भर पडली आणि सगळी गेमच फसली. आता गेल्यावेळी मूळ शिवसेनेशी युती करून भाजपनं एकूण लोकसभेच्या 25 जागा लढवल्या होत्या, तर शिवसेनेचे 23 उमेदवार होते. पण आता प्रत्येक जागेवरून महायुतीत रस्सीखेच सुरू झाली. अर्थात वरिष्ठ नेते हे माध्यमांसमोर अंतर्गत सुरू असलेली धुसफूस मान्य करत नसले तरी पण ग्राउंड लेवलला त्यांच्या त्यांच्या पक्षातील उमेदवार व कार्यकर्ते आग्रही असल्याचं चित्र आहे. या 3 प्रमुख पक्षांसोबतच आता महायुतीत रिपब्लिकन पक्ष, जनसुराज्य, राष्ट्रीय समाज पक्ष याखेरीज सदाभाऊ खोत, बच्चू कडू यांचे पक्ष देखील सामील आहेत. पण जागा वाटपात त्या सगळ्यांचंच समाधान होईल हे अशक्य आहे. कालच सदाभाऊ खोत यांनी एक वक्तव्य केलं की फक्त निवडणुका आल्या की भाजपला आमची आठवण होते, आम्ही काय बँडवाले आहे का लग्न असलं की आठवण काढायला. तर बच्चू कडू आणि महादेव जानकर सुद्धा नाराज असून ते परिस्थिती पाहून महाविकास आघाडीत उडी घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. महादेव जानकरांनी आधीच तसा इशारा दिलाय, तर बच्चू कडू सातत्यानं सरकारविरोधी भूमिका घेत आहेत आणि आता तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलाय. यावरून आता आगामी काळात त्यांच्या राजकारणाची दिशा काय असू शकते याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. दरम्यान आता भाजप विदर्भात सर्व म्हणजेच 10 जागा लढवण्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय, कारण तिथं बऱ्यापैकी संघाचं वर्चस्व असल्यामुळं भाजपाचा नॅचरल केडर आहे. सेम वे दुसऱ्या बाजूला कोकण, ठाणे इथं शिवसेना आणि पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा केडर बेस असल्यामुळं त्या त्या ठिकाणी शिंदे आणि ajit pawar जास्त जागा लढवण्यासाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. पण त्यामुळे तिढा आणखी वाढला असून आता भाजप, शिंदे व अजितदादा गटातील अनेक इच्छुक उमेदवार नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि नेमकी हीच कमजोर कडी ओळखून sharad pawar त्यांचे फासे टाकत आहेत असं बोललं जात आहे. आता त्या दृष्टीनं कोणत्या मतदारसंघातले नेते शरद पवारांच्या मायाजाळात अडकू शकतात किंवा ते नाराजीमुळे शरद पवारांना अंतर्गत मदत पुरवू शकतात ते पाहूयात. सर्वात पहिलं नाव आहे माढा लोकसभेचे इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचं. मागच्या काही काळापूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सोलापूर दौऱ्यावर होते आणि तेव्हा त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच महायुतीकडून माढा लोकसभेचे उमेदवार असतील असं सांगितलं. त्यावेळी त्यांनी नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील यांच्यातील वादात मध्यस्थी करून सर्वांनी रणजितसिंह निंबाळकरांना ताकद देण्याची सूचना केल्याचं कळतंय. बावनकुळे म्हणाले की मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात मतभेद आहेत पण मनभेद नाहीत, त्यांच्यातील मतभेद दूर होतील. दरम्यान धैर्यशील पाटील यांच्या बॅनरबाजीबद्दल बोलताना ते म्हणाले की कोणीही बॅनर लावले किंवा आणखी काही केलं तरी एकदा पक्षानं उमेदवार दिला की त्याच्या मागे सर्वांना उभं राहावं लागेल. त्यामुळे पक्षादेश म्हणून मोहिते पाटील यांना अपरिहार्यपणे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना समर्थन दर्शवावं लागणार असं बोललं जात आहे. पण भाजपनं माढा लोकसभेवर दावा ठोकला असला तरीही मागच्या काही काळात ajit pawar गटातील रामराजे नाईक निंबाळकरांनी सुद्धा माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. कारण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फाईट देऊ शकणारे रामराजेंच्या रूपाने एकमेव उमेदवार राष्ट्रवादीकडे आहेत. त्यामुळे आता माढ्याची जागा महायुतीकडून नेमकी कुणाला जाणार, अजितदादा गट की भाजप, हा संभ्रम कायम आहे. आणि त्यात आणखी भर म्हणजे त्यासाठी रामराजेंना मोहिते पाटील घराणं सपोर्ट करू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. किंवा अगदीच दुसरीकडे sharad pawar यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना पुन्हा एकदा भावनिक साथ घातली तर ते सुद्धा आयत्यावेळी राष्ट्रवादीत प्रवेश घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कारण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर sharad pawar जेव्हा ऑगस्टमध्ये सोलापूर दौऱ्यावर होते तेव्हा त्यांनी माजी मुख्यमंत्री राहिलेल्या विजयसिंह मोहिते पाटील यांची घरी जाऊन भेट घेतली होती. तेव्हा तब्बल 4 वर्षानंतर पवार हे शिवरत्न बंगल्यावर आल्यामुळं सोलापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा पवार आणि मोहिते पाटील समीकरणाची चर्चा सुरू झाली होती. दरम्यान मोहिते पाटील घराण्यातील कुणाला तरी sharad pawar लोकसभेला ताकद पुरवतील असं बोललं जात होतं. पण दरम्यान स्वतः धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्याला लोकसभा लढवायचे अशी इच्छा बोलून दाखवली होती. त्यामुळे सध्या भाजपात असलेले धैर्यशील मोहिते पाटील जर पवारांच्या गळाला लागलेच तर मग अशावेळी मोहिते पाटील sharad pawar गटात उडी घेतील की मग तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर हा सामना पुन्हा एकदा माढ्यात रंगू शकतो. दुसऱ्या नेत्या आहेत pankaja munde. आता नुकतंच काल बीड येथील महायुतीच्या मेळाव्यात धनंजय मुंडेंनी बीड लोकसभेच्या जागेसाठी विद्यमान खासदार pritam mundhe याच कशा आश्वासक चेहरा आहेत याचा उल्लेख केला. पण जर pritam mundhe महायुतीकडून लोकसभेच्या उमेदवार असतील तर मग pankaja mundeंचं राजकीय भवितव्य काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कारण परळी हा pankaja mundeंचा बालेकिल्ला असला तरी मागच्या निवडणुकीत त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी 2019ला त्यांच्या विरोधात निवडणूक लढवून त्यांचाच पराभव केला होता. दरम्यान त्यावेळी विरोधक असलेले मुंडे बहीण भाऊ आता मात्र एकत्र सत्तेत आहेत. मागं बीडमध्ये अशा चर्चा रंगल्या होत्या की pankaja mundeंना भाजप खासदारकीचं तिकीट देऊन केंद्रात पाठवणार आणि धनंजय मुंडेंना राज्याच्या राजकारणात स्थिर करणार. पण आता pritam mundhe यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करून भाजपकडून pankaja mundeंचे कायमचेच पंख छाटण्याचा तर कार्यक्रम सुरू नाही ना असं बोललं जातंय. मग अशा वेळी pankaja munde यांच्या पुढे पर्याय काय हा प्रश्न स्वाभाविक आहे. अद्याप pankaja munde यांनी त्यांची भूमिका गुलदस्त्यात ठेवली असली तरीही मागं pankaja munde sharad pawar यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. तसाही बीडच्या लोकसभेसाठी sharad pawar यांच्याकडे तगडा उमेदवार नाही. तेव्हा जर pankaja munde भाजपकडून दुखावल्या गेल्या आणि त्याच वेळेस sharad pawar pankaja munde यांचं मन वळवण्यात यशस्वी ठरले तर फक्त बीड नाही, राज्याच्या राजकारणाची दिशा बदलू शकते. तिसऱ्या नेत्याचं नाव आहे सातारा लोकसभेचे इच्छुक उमेदवार पुरुषोत्तम जाधव आणि नितीन काका पाटील यांचं. काल परवाच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं साताऱ्यात मनोमिलन मेळावा पार पडला. त्या मीटिंगमध्ये उदयनराजे हेच महायुतीचे उमेदवार असतील असं सांगण्यात आल्याचं कळतंय. पण तसं पाहिलं तर शिंदे गटाचे पुरुषोत्तम जाधव आणि अजितदादा गटाचे नितीन काका पाटील हे सुद्धा सातारा लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच भाजपसह शिंदे गट व अजितदादा गटानंही त्या मतदारसंघांवर दावा केलाय. आता समजा वरून निर्णय झाला की सर्वांनी मिळून उदयनराजेंनाच पाठिंबा द्यावा आणि त्या बदल्यात नितीन पाटील, पुरुषोत्तम जाधव यांना विधानसभेच्या उमेदवारीचं आमिष देण्यात आलं तरी सुद्धा त्यांची नाराजी दूर होईल का याची खात्री नाही. दरम्यान पुरुषोत्तम जाधव हे गेल्या 2 टर्म लोकसभेसाठी संघर्ष करतायत आणि बऱ्यापैकी मताधिक्य सुद्धा मिळवत आहेत.
तर दुसरीकडे साताऱ्यात राष्ट्रवादीचा केडर असल्यामुळं अजितदादा गट सुद्धा तिथं आग्रही आहे. मग अशा वेळी पुरुषोत्तम जाधव असतील किंवा नितीन काका पाटील असतील, ते उदयनराजेंना समर्थन करतील का याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. नेमकी हीच नस ओळखून Sharad Pawar ऐनवेळी जाधव किंवा नितीन काकांचं मन वळवण्याचा प्रयत्न करू शकतात असं बोललं जात आहे. कारण सध्या महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांच्याच नावाची चर्चा होत असली तरीही आगामी काळात त्यांचं वय लक्षात घेता नव्या चेहऱ्यांनाही साताऱ्यात मविआकडून संधी मिळू शकते असं बोललं जात आहे. त्यामुळे जाधव किंवा नितीन काकांना टार्गेट करून Sharad Pawar साताऱ्यात मविआची ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि तसं घडलं तर राजेंसाठी ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे ही जागा जर बायचान्स अजितदादा गट किंवा शिंदे गटाकडे गेली तर मग Sharad Pawar उदयनराजेंचंही पक्षात स्वागत करू शकतात. या व्यतिरिक्तही शिवेंद्रराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या संपर्कात असतात. ही बातमी कायम अधूनमधून ब्रेक होतच असते. आता शिवेंद्रराजे ऐन निवडणुकीत कोणती भूमिका घेत आहेत यावरही साताऱ्याचा बराचसाच निकाल अवलंबून असणार आहे. चौथं नाव आहे अमरावती लोकसभेचे प्रबळ उमेदवार आनंदराव अडसूळ यांचं. सध्या तिथं नवनीत राणा खासदार असून कालच्या महायुतीच्या मेळाव्यातही राणा यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. पण त्या मेळाव्याला आनंदराव अडसूळ उपस्थित नव्हते आणि त्यांनी राणा यांच्या उमेदवारीवर सुद्धा आक्षेप घेतल्याचं कळतंय. दरम्यान आनंदराव अडसूळ आणि राणा दाम्पत्यामधील वाद सर्वश्रुत आहे. 2019च्या निवडणुकीत नवनीत राणा यांनी अडसूळ यांचा पराभव केला होता. राज्यात सत्तांतरानंतर अडसूळ यांनी शिवसेनेच्या पक्षनेते पदाचा राजीनामा दिला. ठाकरे गटातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. मग त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ देण्याचा निर्णय घेतला. मध्यंतरीच्या काळात अडसूळ यांना ईडीच्या नोटिसा बजावण्यात आल्या, त्याचीही बरीच चर्चा झाली. पण दुसरीकडे राणा दाम्पत्यानं भाजपा सरकारला पाठिंबा दिलाय, तर सध्या अडसूळ हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहेत. अडसूळ आणि राणा दाम्पत्य हे शिंदे फडणवीस सरकारचे समर्थक असले तरी लोकसभेसाठी दोघांमध्ये तीव्र संघर्ष आहे हे आनंदराव अडसूळ यांच्या वक्तव्यातून वेळोवेळी सिद्ध झालंय. अभिजित अडसूळ म्हणाले, आम्ही कुणाशीही तडजोड केली नाही आणि करणारही नाही. दरम्यान आनंदराव अडसूळ यांच्या पराभवामागे भाजपचाच हात असल्याचा आरोप अभिजित अडसूळ यांनी गेल्या निवडणुकीनंतर केला होता. कारण भाजपाचे अनेक नगरसेवक मतदानाच्या वेळी बेपत्ता होते. त्यामुळे आता सारासार विचार करता भाजप नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर ठाम राहिलं तर आनंदराव अडसूळ यांची नाराजी दूर करण्यासाठी Sharad Pawar त्यांचं इथं डाव खेळू शकतात असं म्हटलं जात आहे. पुढचं नाव आहे नगर लोकसभेचे इच्छुक उमेदवार निलेश लंके यांचं. नगरमध्ये सध्या सुजय विखे पाटील हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019ला राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढलेल्या संग्राम जगताप यांचा पराभव केला होता.
पुढे राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुलाच्या पावलावर पाऊल ठेवून भाजपात उडी घेतली आणि केंद्रीय शक्तीच्या जोरावर नगरमध्ये विखे पाटील घराण्याची पावर वाढवली. त्यामुळे आता सुजय विखे हेच महायुतीकडून खासदारकीचे उमेदवार असतील हे जवळपास फिक्स आहे. पण राष्ट्रवादीतील बंडानंतर अजितदादांसोबत गेलेले पारनेरचे आमदार निलेश लंके सुद्धा आता नगरच्या लोकसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. चर्चा कुठल्या, लंकेंच्या कार्यकर्त्यांनी तशी तयारी सुद्धा सुरू केली, पण अजितदादा गटातून त्यांना उमेदवारी मिळणार का याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. म्हणून लंके यांच्या कार्यकर्त्यांनी 2 महिन्यांपूर्वी झालेल्या बैठकीनंतर असा इशारा दिला होता की जर ajit pawar गटात राहून उमेदवारी मिळणार नसेल तर sharad pawar यांच्यासोबत येऊन विखे पाटील यांच्या विरोधात निलेश लंके निवडणूक लढवतील. कदाचित त्यामुळंच काल लंके यांनी महायुतीच्या मेळाव्याला दांडी मारलेली होती. सध्याची परिस्थिती पाहता नाराज लंके यांनी sharad pawar गटाची वाट धरली तर नवल वाटायला नको. पुढचं नाव आहे कल्याण विधानसभेचे नाराज आमदार गणपतराव गायकवाड यांचं. मागच्या बऱ्याच काळापासून कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे गट यांच्यात वाद रंगलेला आहे. कल्याणमधले भाजप आमदार, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर नाराज असल्याचं पाहण्यात आलंय. परवा तर गणपतराव गायकवाड यांनी असं स्टेटमेंट दिलंय की लोकसभेच्या निवडणुकीत कल्याणमधून भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार निवडून येईल. उमेदवार भाजपचा असेल की खासदार श्रीकांत शिंदे असतील हे पक्षश्रेष्ठी ठरवतील. मात्र आमचा पक्ष ज्याला तिकीट देईल, ज्याला मान्यता देईल त्याचं आम्ही काम करू. इतर कोणीही कितीही ताकद लावली तरीही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा उमेदवार निवडून येणार नाही. श्रीकांत शिंदे जिथे उभे राहतील तिकडून निवडून येतील, मात्र या मतदारसंघात तिकीट कोणाला द्यायचं याबद्दल आमचे ज्येष्ठ नेते ठरवतील. त्यावेळेला जो नेता उमेदवार असेल त्याला आम्ही निवडून आणू. हा, पण कल्याण लोकसभेसाठी श्रीकांत शिंदे यांनाच उमेदवारी मिळावी म्हणून शिंदे गट आग्रही असल्याचं कळतंय. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर आमदार गणपतराव गायकवाड मग नेमकी काय भूमिका घेणार याची सध्या चर्चा सुरू आहे. तशावेळी sharad pawar मात्र त्यांना ऐन निवडणुकीत आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न नक्की करणार असं सांगितलं जात आहे. काल परवा तर उद्धव ठाकरे कल्याण दौऱ्यावर आले असताना ठाकरेंबद्दल सकारात्मक मत नोंदवताना कल्याणची लोक श्रीकांत शिंदेंवर कशी नाराज आहेत असंही गायकवाडांनी मत नोंदवलं आहे. आता अर्थात गणपत गायकवाड भाजप सोडणार नसले तरीही श्रीकांत शिंदेंविरोधात काम करण्याच्या हेतूनं शरद पवारांशी इथं ते तात्पुरती हातमिळवणी करू शकतात. पुढचं नाव आहे कोल्हापूरच्या समरजित सिंह घाटगे यांचं. समरजित सिंह घाटगे हे शाहू महाराजांचे वंशज म्हणून लोकप्रिय आहेत. दरम्यान कागल मतदारसंघाच्या राजकारणातील दोन कट्टर विरोधक म्हणून अजितदादा गटाचे हसन मुश्रीफ आणि भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांच्याकडे पाहिलं जातं. तसा तर दोघांचाही डोळा त्याच मतदारसंघाकडे आहे, पण अजितदादांच्या बंडामुळं राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र सत्तेत आल्यानं आता घाटगे आणि त्यांचे समर्थक प्रचंड नाराज झालेत.
त्या नव्या राजकीय समीकरणांमुळे आता दोन तलवारी एकाच म्यानात कशा राहणार हा प्रश्न कोल्हापुरात चर्चेत आहे. कागल मतदारसंघांवर सलग 5 वेळा सत्ता गाजवणारे हसन मुश्रीफ यांनी 2019ला मोदी लाट असताना सुद्धा समरजितसिंह घाटगेंचा पराभव केला होता. त्याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी घाटगेंनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. कारण मागं जुलै महिन्यात फडणवीसांनी समरजितसिंह घाटगेंना तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश दिले होते. पण अजितदादांच्या बंडानं आता राजकीय समीकरणं बदलून गेलीत. स्टँडिंग आमदार असल्यानं मुश्रीफांच्या बाजूनं महायुतीत झुकतं माप पडणार अशा चर्चा असल्यानं घाटगेंचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. ज्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा पाढा वाचला तेच मुश्रीफ आता महायुतीत आल्यानं समरजितसिंह घाटगेंची अडचण वाढली आहे. दरम्यान समरजितसिंह यांना विधानसभेची उमेदवारी आणि मुश्रीफांना लोकसभेचं तिकीट असा मधला मार्ग काढून महायुती प्रश्न निकालात काढू शकते. पण कोल्हापूरचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांची ताकद बघता शिंदे गटानं तिथं आपला दावा ठोकलाय. मग मुश्रीफ यांना कशी संधी मिळणार, हा तिढा कसा सोडवणार याची जिल्ह्यात चर्चा आहे. आणि त्यामुळं आगामी काळात घाटगे यांची भूमिका काय असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. मग अशा वेळी नाराज घाटगेंना राजघराण्याच्या मुद्द्यावर sharad pawar आपल्या पक्षात घेऊन त्यांचे संभाव्य उमेदवार शाहू छत्रपतींचे हात बळकट करतील असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? sharad pawar खरंच महायुतीमधील संबंधित नेत्यांना फोडून आगामी काळात राज्याच्या राजकारणात आणखी एक नवा ट्विस्ट आणतील का? आणि असं झालं तर त्याचा पवारांना खरंच फायदा होईल का? भाजप अशामुळे बॅकफूटवर जाऊ शकेल का? या व्यतिरिक्त sharad पवारांच्या रडारवरचे इतर नेते कोण आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.